नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल Rohit Chondhe यामध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे की तुमच्या इकडे सिंगल फ्यूज लाईन असल्यावर सुद्धा तुम्ही गट्टूच्या साहाय्याने मोटर कशी चालू करू शकता, अर्थात स्टार्टरमध्ये गट्टू कशी जोडू शकता आणि तुमची मोटर एकदम फुल पाण्यामध्ये चालू कशी करू शकता. <clears throat> तर आपण बघूया, आता मी तुम्हाला दाखवतो. तर दाखवण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला आलेल्या बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि एक छोटीशी कमेंट करा, म्हणजेच तुमच्या एका कमेंटने मला खूप प्रेरणा मिळते. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा माझा सेटअप आहे, तुम्ही बघू शकता. एक माझ्याकडे फिफ्टी व्होल्टेजचा एक गट्टू आहे, थ्री फ्यूज आहेत, एक स्टॅटर आहे. यावर आता माझ्याकडे सिंगल फ्यूज लाईन आहे आणि मला मोटर चालू करायची आहे. तर मी तुम्हाला सांगणार आहे की गट्टू जोडायचा कसा आणि मोटर चालू करायची कशी. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता मी हे गट्टू तुम्हाला जोडून दाखवणार आहे. त्या प्रकारे तुम्ही गट्टू जोडा आणि मोटर चालू करा. मित्रांनो, हे दोन वायर आहेत. आपल्या ह्या फ्यूजमध्ये लाईन आहे आणि ह्या फ्यूजमध्ये लाईन नाही. तर आपण एक वायर या फ्यूजमध्ये जोडणार आणि एक वायर या फ्यूजमध्ये जोडणार. तर तुम्ही बघून घ्या, आपण हा वायर इथं जोडला, हा वायर आपण इथं जोडला. सगळ्यात मेन गोष्ट, असं जोडल्यावर तुम्ही तुमचे तीन फ्यूज टाकू शकत नाही. एक एक बिना फ्यूज टाकलेला फ्यूजमध्ये तुम्हाला एक एक बिना वायर टाकलेल्या फ्यूजमध्ये तुम्हाला एक फ्यूज टाकायचा आहे. जसं की या प्रकारे हा फ्यूज आपण टाकला. पुढचा फ्यूज आपल्याला दोन्हीपैकी एकामध्ये टाकायचा आहे. याच्यामध्ये टाकल्यावर नाही मोटर चालू झाली तर त्यातला काढून याच्यात टाकायचा. पहिले आपण याच्यात टाकणार आहे. मी आता याच्यात टाकलेला आहे. आता माझी मोटर चालू होते का ते बघतो. मोटर तर चालू झाली पण पाणी काही पकडत नव्हती. कुठे फॉल्ट आहे आपण बघूयात. मित्रांनो, आपला हा वायर निष्ठन गेला, त्यामुळे फॉल्ट झाला. आपण डबल करूया, त्याबद्दल काही वाद नाही. मित्रांनो, आपण आता हा फ्यूज टाकलेला आहे. आता तुम्ही बघू शकता मी मोटर चालू करणार आहे आणि पाणी किती फुल देणार आहे ते तुम्ही बघूनच घ्या. मित्रांनो बघा, स्टार्टर आवाज देत आहे पण पाणी पण बघा किती फुल आहे. अशा प्रकारे तुम्हाला मोटर चालू करायची आहे आणि या आवाजाला बंद करण्यासाठी याला थोडं वर लोटायचं आहे. अशा टाईपचं पाणी मिळेल भावांनो तुम्हाला.
मित्रांनो, ही मेथड तुमच्या लक्षात आली असेलच. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ बघितला, या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळाले की गट्टू कसा जोडायचा आणि मोटर चालू कशी करायची. पण मित्रांनो, सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे आपल्या जीवाला जपायचं, म्हणजे जितकं सोपं आहे तितकं हार्मफुल हार्मफुल पण आहे, म्हणजेच खूप खतरनाक आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तो गट्टू काढून त्या गट्टूला या दोन्ही वायराला वायर टेकवून त्याचा शॉर्ट काढून घ्यायचा आहे. मी तुम्हाला दाखवतो अगदी या प्रकारे. मित्रांनो, मी हा गट्टू काढून घेतलेला आहे. याचा शॉर्ट तुम्हाला काढून घ्यायचा आहे. तर तुम्हाला याला दोन्ही वायर एकाला एक खेटवायची अशी, आणि याचा असा शॉर्ट होणार. जर तुम्ही असा शॉर्ट काढला नाही आणि याला हात लावला तर तुम्हाला करंट लागण्याची भयानक शक्यता असते. तर त्यामुळे याची दक्षता घेत जावा आणि स्वतःच्या जीवाला सांभाळून हे कामं करत जावा. जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नवीन माहिती मिळेल, तोपर्यंत वाट बघा आणि मला सपोर्ट करत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय श्रीराम.